नमस्कार मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पद्धतीचे डोसे बनवतो, पण प्रत्येक वेळा आपण डाळ तांदूळ भिजवतो. आज आपण जो डोसा बनवणार त्यासाठी डाळ तांदूळ कशाची भिजवण्याची गरज नाही, झटपट बनतो. कधी सकाळ संध्याकाळ तुम्ही बनवून खाऊ शकता. कुरकुरीतही लागतो आणि चवीला अगदी उत्तम. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. डोसा बनवण्या अगोदर आपण इथे बटाट्याची भाजी बनवणार. तेल गरम करायचं, त्यात राई टाकायची. राई थोडीशी तडतडली की लगेच टाकायची आपण उडदाची डाळ जराशी, ती जराशी तांबूस झाली की जिरं टाकायचंय, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिंग टाकायचं. आता ही फोडणी झाली की फोडणी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं तुम्ही कापून घालू शकता, पण जेव्हा हिरवी मिरची आणि आलं वाटून घालतो तेव्हा या भाजीला चव त्याच्याने आणखीन जास्त वाढते. म्हणून इथे मी लाल तिखट वगैरे वापरणार नाहीये, तुम्हाला हवं असेल तर वापरू शकता. इथे कांदा घालायचा बारीक असा आपण लांबसर असा कापून तोही घालायचा. घातल्यानंतर तो लवकर व्हावा, तांबूस व्हावा लवकर, म्हणून पटकन आपण मीठ घालायचं. मीठ तुम्हाला भाजीला जितकं पाहिजे ना तितकं तुम्ही घालू शकता. आता हे घातल्यानंतर पटकन बघा कांदा आपला लालसर झालाय. आता कांदा लालसर झाला की नंतर आपण त्यात टाकायची जराशी हळद टाकायची आणि बटाटे अगोदरच उकडून घ्यायचे. बटाटे मी अगोदर उकडून घेतलेले. बटाटे अगदी दोन तीन अगदी उकडलेले बटाटे चांगल्या साले वगैरे काढल्यानंतर तुकडे करायचे आणि ह्याच्यामध्ये टाकायचे. टाकल्यानंतर हे फोडणीमध्ये सगळे बटाटे आपण चांगले परतून घ्यायचे आणि हे एकजीव व्हावे सगळ्या फोडणीमध्ये, म्हणून काय करायचं, अगदी दोन दोन मिनिटं जरी ठेवलं तरी झाकून तरी चालतं. पटकन भाजी बनते. बघा आपली भाजी रेडी झाली आहे. पटकन त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. भाजी तुम्हाला काढून दाखवते. बघा रंग जितका सुरेख आहे ना तितका चवीला इतकी मस्त झाली आहे. आता आपण लगेच डोसाचं मिश्रण रेडी करूया. एका भांड्यामध्ये एक वाटी घ्यायचा रवा. राडा रवा तुम्ही इथे मी बारीक घेतलाय, जाडा असेल तर जरा मिक्सरमध्ये तुम्ही त्याला वाटून घ्या. दही घ्यायचे तीन चमचे किंवा छोटी वाटी दही, अगदी फ्रेश घ्यायचं. त्यात त्याच दह्याच्या वाटीमध्ये मी पाणी घेऊन त्यात टाकलाय. सगळं मिक्स करून बघूया. जरा वाटलं आपल्याला इथे जरा मला जाडसर वाटलं मग थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आणि त्याला आपण झाकून अगदी त्याला दहा मिनिटासाठी ठेवायचं, कारण का रवाही चांगला फुगला गेला पाहिजे. जोपर्यंत हा रवा फुगतोय तोपर्यंत आपण छानशी मस्त चटणी बनवूया. चटणीसाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीरीचे देठ नक्की घ्या. मी बऱ्याच वेळा चटणीमध्ये कोथिंबीरीचे देठ नक्की घेते, मात्र कोवळे घ्यायचे, त्याच्याने चव ना चटणीची आणखीन वाढते. शेंगदाणे भाजलेले घालायचे किंवा चण्याची भाजकी डाळ घातली तरी चालेल. दोन चमचे आपण खोबरं, जराशी साखर अर्धा चमचा, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या आल्याचा तुकडा टाकायचे आणि लिंबू किंवा तुम्ही चिंच घातली तरी हरकत नाही. इथे मी चिंच घातली. त्याचबरोबर घालूया इथे पुदिनाची पानं. चटणीला पुदिनाची पानं असेल ना तर नक्की घाला, नसेल तर काही हरकत नाही. मीठ आणि बर्फ घालून वाटून घ्यायचं. चटणी वाटणी गेली आपण एका भांड्यात काढायचे. इथे तुम्ही अशीच खाऊ शकता, पण त्याला फोडणी द्या म्हणजे मस्त लागते. इथेच तेल चांगलं गरम केले, राई टाकायची, सुक्या मिरच्या थोड्याशा दोन तीन तुकडे करून टाकायचे.
आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकायचं जरासं कढीपत्ता आणि हिंग. आणि फोडणी मात्र कधीच चटणीमध्ये घालताना अशा पद्धतीने घातल्यानंतर पटकन झाकण लावायचं. म्हणजे काय होतं, फोडणी जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा त्याचा सुवास त्याच्यामध्येच राहतो ना, तो सगळा बाहेर निघून जातो. आता ही चटणी आपली रेडी झाली. तर चटणी रेडी झाल्यानंतर बघा ते दोन कच्चे बटाटे घ्यायचे, त्याला कापून पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यामध्ये आपण त्याला वाटून घेणार आहोत. वाटताना जरासं तुम्ही पाणी घालून वाटू शकता. अगदी पेस्ट अशी करायची. या पद्धतीने पेस्ट झाली. रवाही चांगला फुगला गेला, त्याचं झाकण काढून मी इथेच ठेवलेलं आहे. बघा त्याच्यामध्ये ही जी पेस्ट ना आपण जी बटाट्याची केलेली ती सगळी ह्याच्यामध्ये टाकायची. आणि हे टाकल्यानंतर पुन्हा आपण त्याला चांगलं मिक्स करू. आता हे जे मिश्रण आहे ना ह्याच्यामध्ये बरोबर मिक्स होत नाही, कधी एखादा बटाट्याचा तुकडा सुद्धा राहतो, म्हणून तो अगदी मिश्रण एकजीव होण्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याला अगदी एक दोन मिनिटं अगदी एक दोन मिनिटं अगदी बंद चालू करून चांगलं वाटून घ्यायचं. म्हणजे हे अगदी अगदी जे मिश्रण आहे अगदी मस्त एकजीव सारखं होतं. एखादा बटाटा जर राहिला तुम्हाला वाटलं तर पुन्हा तुम्ही वाटून घेऊ शकता. आता हे मिश्रण बघा अगदी छान आपलं झालेलं आहे. आता पटकन आपण एका भांड्यामध्ये त्याला काढून घ्यायचंय. आता काढल्यानंतर एका तुम्ही चांगलं त्याला चांगलं ढवळून घ्यायचं. बघा मिश्रण छान झालेलं आहे. ढवळल्यानंतर पाहायचं एखादा बटाटा असेल तर काढून टाका, नसेल तर तुम्ही एखादी चाळणीने सुद्धा चाळून घेतलं ना, मोठ्या चाळणीने तर चालेल, बारीक चाळणीने नाही हं, मात्र मोठ्या चाळणीने चाळून घ्या, म्हणजे तुम्हाला अगदी डोसा बनवताना काही प्रॉब्लेम होणार नाही. मीठ घालायचं चवीपुरतं आणि मला पाणी जरासं कमी वाटलं म्हणून पाणी घातलंय. आता हे मिश्रण तुम्हाला मी हलवून दाखवते की मिश्रण कसं झालंय. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणजे आपला डोसा अगदी मस्त बनतो. बघा या पद्धतीने ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये आपण अशा नंतर केल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आपण बेकिंग सोडा. सोडा घालायचा अगदी अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी, इतकाच पुरेसा होतो. तो घात नाही घातला तरी चालेल, पण घातल्यानंतर तो डोसा आणखी कुरकुरीत छान बनतो. आता हे मिक्स करायचं आणि पटकन डोसा बनवायला सुरुवात करायची. तवा चांगला अगोदर गरम करून घ्यायचा. तवा चांगला गरम झाला की तेल थोडंसं लावून घ्यायचं. तेलही त्याच्याबरोबर गरम होतो. तेल लावल्यानंतर त्याच्यावरती आपण ना थोडेसे पाणीचे शिंतोडे मारायचे चांगले, म्हणजे थोडा पाणी मारल्यानंतर काय होतो, तळाचा आपला तो तवा थोडा थंड होतो. नॉनस्टिक असो किंवा दुसरा असो, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा प्रोसिजर करायचं, मग पुसून घ्यायचं. आता अशा पद्धतीने पुसलं की मिश्रण चांगलं अगदी ढवळून घ्यायचं अगोदर, त्याका आपण बटाटाही टाकला आणि रवा खाली तळाला लागू नये म्हणून मिक्स करायचं. आणि अशा पद्धतीने एका पळीने टाकून त्याच पळीने मधोमध ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने आपण डोसाचं सगळं मिश्रण अगदी चांगलं व्यवस्थित फिरून घ्यायचं. फिरल्यानंतर मात्र कुठलीही गडबड करायची नाही, थांबायचं, एक दोन मिनिटं थांबायचं. नंतर त्याच्यात थोडंसं तेल किंवा तूप आपण त्याच्यावर टाकायचं, काही टाकू शकता. टाकल्यानंतर ना तो तवाही तुम्ही आजूबाजूने हलवून घ्यायचा. का माहिती का, कधी कधी एका बाजूला डोसाचं कधी होतो, कधी एका बाजूला कच्चा राहतो, असा होऊ नये. एक दोन मिनिटं थांब एक दोन मिनिटं थांबायचं, अगदी मंद आचेवर ठेवायचं. मग त्यामुळे काय होतं, डोसा अगदी मस्त अगदी कुरकुरीत होतो.
आणि त्याच वेळी कुरकुरीत असेल ना तेव्हाच खायचा, म्हणजे मस्त अगदी छान लागतो. बघा डोसा बघा अगदी छान असा आपल्या व्यवस्थित अगदी होतोय. अगदी वेळ द्यायचा, घाई गडबड करायची नाही. आता डोसा आपला छान असा आपला झालाय, तर पटकन आपण काय करायचं, त्याला काढून घेऊया. बराच थोडासा वेळ लागतो पण मात्र डोसा अगदी उत्तम बनतो. आता हा डोसा आपला चांगला रेडी झालेला आहे. तर काय करूया, याला आपण काढून घेऊया. आता काढल्यानंतर बघा अगदी मस्त झाला. आणि जेव्हा कधी तुम्ही करता ना तेव्हा मात्र अशाच पद्धतीने करा, खायला अगदी छान लागतो आणि त्याच वेळी काय म्हणतो कुरकुरीत राहतो. आता हा डोसे आपण पटकन काढून घेऊया. इथे बटाट्याची भाजी चटणी ठेवलेली आहे आणि डोसे आपले रेडी झालेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे. बघा दुसराही डोसा ठेवलाय, जास्तीत जास्त लाईक करून प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र विसरायचा नाहीये आणि त्याचबरोबर हा डोसा मात्र नक्की करून बघायचा आहे. आणि बघा आपली रेडी झाली आहे डोसा, चटणी आणि भाजी. आणि पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा अगदी रेसिपी बरोबर.